नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कविता या चॅनलवरील दिवाळी विशेष या उपक्रमात मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. मित्रांनो, आजचा तिसरा दिवस दिवाळीचा, नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी हा दिवस नरकासूर म्हणून जो दानव होता, राक्षस होता, त्याला श्रीकृष्णाने ठार करून पृथ्वी भयमुक्त केली किंवा त्याच्या बंदीत असलेल्या जवळपास 16 सहस्त्र स्त्रिया, महिला यांची सुटका केली. त्या प्रित्यर्थ हा दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस वसुबारस, गाय आणि वासराची पूजा. दुसरा दिवस धनत्रयोदशी, धनतेरस, धन्वंतरी आणि लक्ष्मी कुबेर यांची पूजा. आणि तिसरा दिवस आपल्या पूर्वजांनी द्रष्ट्या हा नरक चतुर्दशी. म्हणजे कृष्णाने अनेक पराक्रम केले, त्यात हा जो आहे नरकासूर वध, ह्याला विशेष महत्त्व दिलेलं दिसतं. त्यामागे फार मोठा विचार आहे, फक्त आपण तो समजून घेत नाही, करत नाही, म्हणून ते कळत नाही. माझ्या अल्पमतीला जे वाटलं ते मी आता तुम्हाला सांगतो. म्हणजे मला ह्याचा मी अर्थ कसा घेतो, तेव्हा नरकासूर, बाणासूर असे जे असुर होते, आजही असुर आहेत. आज समाजात आपल्या स्त्रिया, बहिणी, मुली, माता नासवल्या जातात, बाटवले जातात, पळून नेले जातात, फसवलं जातं. आणि मग कित्येक महिला आत्महत्या करतात किंवा त्यांना ठार मारलं जातं. कित्येकांची शव आपण टीव्हीवर बघतो किंवा पेपरला वाचतो, कोण फ्रीजमध्ये ठेवतो, कोण काय करतो. तर हे आजच्या काळातील नरकासूरच आहेत. तेव्हाही आपण तितकेच अविचारी होतो, आजही आहोत. जेव्हा श्रीकृष्णाने त्या 16 सहस्त्र स्त्रिया सोडवल्या नरकासुराच्या कैदेतून, तेव्हा त्यांना सोडलं श्रीकृष्णाने. त्या आपापल्या घरी गेल्या, पण घरच्यांनी त्यांना हाकलून लावलं, घेतलं नाही घरात. मग त्या स्त्रियांनी जायचं कुठे? त्या परत रडत श्रीकृष्णाकडे आल्या आणि श्रीकृष्णाने त्यांनी विनवणी केली की आमच्या घरचे आम्हाला घेतच नाही, तर आम्ही करायचं का? तू सोडून तरी काय उपयोग, काहीच नाही, तर तू आमचा स्वीकार कर.
हे आपल्याला कळत नाही. आणि मग दुसरे बोलतात कृष्ण स्त्रीलंपट होता, तो कामातूर होता. मग आपण पण तेच म्हणतो, सहस्र 16 बायका, 16 सहस्र बायका कृष्णाला, असं आहे तसं आहे. मग ते टीका केली जाते, त्याच्या मागचं कारण समजून घेत नाही. आजही जर अशी स्त्री फसवलेली आली तर तिचा आपण स्वीकार केला पाहिजे. आपली बहीण असेल, पत्नी असेल, मुलगी असेल तर तिचा स्वीकार केला पाहिजे. तिची चूक नसेल तर, तिला बळजबरी कोणी पळवलं असेल, नेलं असेल, फसवलं असेल तर. हे कृष्णाने जवळजवळ 7,500 वर्षापूर्वी हे आपल्याला धडा घालून दिलेला आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे. परिस्थितीनुसार नरकासूर बदललेत, पण नरकासूर संपलेले नाहीत. ते ओळखले पाहिजेत आणि ते ठेचले पाहिजेत, ते मारले पाहिजेत, असं कृष्णाने आपल्याला धडा दिलेला आहे. आता थोडीशी माहिती, हे झालं विश्लेषण. नरक चतुर्दशी हा दिवाळीतला तिसरा दिवस, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. आताच मी सांगितलं भगवान श्रीकृष्ण आणि नरकासूर, तीच कथा आहे. म्हणजेच या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय, असुरावर सुराचा विजय, दुष्प्रवृत्तीवर सत्प्रवृत्तीचा विजय म्हणून हा दिवस मानला जातो. ह्या दिवशी सूर्योदयापूर्वी कृष्णाने रात्रभर युद्ध करून त्याला ठार केलेले आहे सूर्योदयापूर्वी, म्हणून तीच वेळ पाळली जाते. सूर्योदयापूर्वी आपण कारीट घेतो आणि त्याचं नरकासुराचं प्रतीक मानतो त्याला, आणि डाव्या पायाने त्या अंगठ्याने आपण त्याला फोडतो आणि मग अभ्यंग स्नान करतो. हे स्नान म्हणजे उटणं लावलं, अभ्यंग स्नान केलं की आत्मशुद्धीचं प्रतीक मानतात. तेल आणि उटणं लावून आपण स्नान गरम पाण्याने नंतर स्नान करतो आणि शरीर शुद्ध करतो व मनाला त्यामुळे शांती मिळते. हे अभ्यंग स्नान चंद्राच्या उपस्थितीत म्हणजेच सूर्योदयापूर्वी करण्याची प्रथा आहे. बाकी आपण नरकासुराविषयी ऐकलेलं आहेच. आता नरक चतुर्दशी ही माझी कविता ऐकूया. भगवान विष्णू साक्षात ब्रह्मा, भगवान विष्णू नी साक्षात ब्रह्मा आशीर्वाद देती पृथ्वी पुत्राला. नरकासुरा पृथ्वीचा पुत्र. भगवान विष्णू नी साक्षात ब्रह्मा आशीर्वाद देती पृथ्वी पुत्राला, दुष्ट कंस आणि बाणासुराचा मित्र नरकासूर भारी मातला. बाणासुराचा मित्र कोण होता तर कंस.
नरकासुराचा मित्र कंस आणि बाणासूर. बघा, आजही बघा, जे मद्यपी असतात त्यांचे मित्र मद्यपी असतात. जे जो जो वाईट कामं करतात त्या त्या क्षेत्रातले त्यांचे त्यांचे मित्र असतात. म्हणजे आपल्या रुचीप्रमाणे, आपल्या आवडीप्रमाणे आपण आपले मित्र निवडतो, तेच आहे ते. भगवान विष्णू साक्षात ब्रह्मा आशीर्वाद देती पृथ्वीपुत्राला, दुष्ट कंस आणि बाणासुराचा मित्र नरकासुर भारी मातला. अत्याचारी स्त्रीलंपट नरकासुर, अत्याचारी स्त्रीलंपट नरकासुर बंदी केल्या 16 सहस्त्र स्त्रिया. अत्याचारी स्त्रीलंपट नरकासुर बंदी केल्या 16 सहस्त्र स्त्रिया, दीन बापुड्या अबल्या नारीना मुक्त करे दीनानाथ कृष्ण कन्हैया. मुक्त स्त्रियांना आपतना मानिती, मुक्त स्त्रियांना आपतना मानती, अबलांना ते स्वगृही न घेती, सकल स्त्रिया त्या श्रीकृष्णा वरती. वरती म्हणजे लग्न केलं त्याच्याबरोबर, वर म्हणून त्यांचा स्वीकार केला कृष्णाचा. मुक्त स्त्रियांना आपतना मानती, अबलांना ते स्वगृही न घेती, सकल स्त्रिया त्या श्रीकृष्णा वरती, दीन अबलांना ते सन्मानाने उद्धारती. सोडू नये वाऱ्यावर कधी पीडित शोषित महिलांना, सोडू नये वाऱ्यावर कधी पीडित शोषित महिलांना, आदर्श दिला माधवाने आपणा, दंडावे नराधम वासनांधाना, दंडावे नराधम वासनांधाना. अश्विन कृष्ण पक्ष चतुर्दशी दिनी, अश्विन कृष्ण पक्ष चतुर्दशी दिनी भल्या पहाटे करू अभ्यंग स्नान. अश्विन कृष्ण पक्ष चतुर्दशी दिनी भल्या पहाटे करून अभ्यंग स्नान, कारीट फोडती वाम पावलाने, कारीट फोडती वाम पावलाने नरकासुराचे जणू प्रतीक मानून. सहस्र वर्षाची परंपरा खरी, सहस्र वर्षाची परंपरा खरी, पाळू पिढ्यानपिढ्या जरी, सहस्र वर्षांची परंपरा खरी, पाळू पिढ्यानपिढ्या जरी, छळती स्त्रियांना आज जे नरकासुर, छळती स्त्रियांना आज जे नरकासुर, ते मात्र दुर्लक्ष जाऊ नये तरी, ते मात्र दुर्लक्षिले जाऊ नये तरी. ते दुर्लक्षिले गेले नाही तरच ह्या कवितेचा आणि आपण नरक चतुर्दशी साजरी करतो त्याचा उपयोग होईल. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या काही सूचना सांगा, तुमच्या मित्रपरिवाराला कविता आपताना शेअर करा. ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाच राहिलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर जवळपास 400च्या वरती, 410च्या आसपास कविता असतील. कालच कवितेत सांगितले, उपक्रम घेतले यापूर्वी 3-4 उपक्रम घेतले, त्या उपक्रमातल्या कविता ऐका. तर पुढे आणि दिवाळीच्या 3 कविता आहेतच. उद्या आपण दिवाळीतला आणखी एक महत्त्वाचा दिवस लक्ष्मीपूजन, त्यावर कविता ऐकूया. धन्यवाद.